राधा खाद्य संस्कृतीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा मेनू सकाळचा नाश्ता, लहान मुलांना आवडेल असा झटपट बनणारा गव्हाच्या फोडणीच्या सुरगंड्या.
नमस्कार सखींनो, Radha's खाद्य संस्कृतीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा मेनू आहे सकाळचा नाश्ता फोडणीच्या सुरगंड्या. या पदार्थाचे नियमित सेवन केल्यामुळे मुलं जेवणापासून दूर जात आहेत. त्याला पर्याय म्हणून पौष्टिक भूक वाढवण्याच्या गव्हाच्या सुरगुंड्या. खेड्यामध्ये गव्हाचे पीठ मळून छोट्या छोट्या धांड्याच्या पेरावर गुंडाळतात. छोट्या छोट्या पास्तासारख्या आकाराच्या शेवळ्या म्हणजेच गव्हाच्या सुरगुंड्या. तर चला, आज मी तुम्हाला फोडणीच्या सुरगुंड्याचा नाश्ता झटपट बनवता कसा बनवायचा ते दाखवते. ह्याकरता लागणारे साहित्य: एक पाव सुरगुंड्या. हे सात ते आठ मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी
म्हण.
पोटभर होऊ शकते. साहित्य: पत्तागोबी, टमाटर, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, उकडून घेतलेला आणि बारीक चिरलेला एक बटाटा, एक वाटी शेंगदाणे, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या आणि मस मसाले. चला तर झटपट बनवू आपण गव्हाच्या पिठाच्या सुरगुंड्या. गॅस चालू करणार आहे. ती गरम करायला ठेवली. याच्यात तेल टाकणार आहे कढईमध्ये गरम करण्यासाठी. एक वाटी तेल, एक वाटी तेल गरम करूया. तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता मी मोहरी टाकणार आहे. ही तडतड होऊ द्यायची.
मोहरी तडतड झाली की जिरं टाकायचं आहे. आता मोहरी तडतड झालेली आहे, जिरं टाकणार आहे. जिरं आणि मोहरी गरम झालेली आहे, तर याच्यामध्ये मी आता ज्या पाकळ्या लसणाच्या पाकळ्या बारीक केलेल्या आहेत त्या टाकणार आहे. तेही कलसून घ्यायचं आहे. तेही कलसल्या गेलेल्या आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता, त्याच्यानंतर शेंगदाणे, तेही थोडेसे कलसायचे. आता कढीपत्ता हे पत्तागोबी टाकणार आहे, तेही कलसून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं कलसायचं आहे. आता याच्यात बारीक चिरलेला आलू टाकणार आहे, ते एक मिनटं कलसून घ्यायचा आहे आलू. आता बारीक चिरलेला टमाटर टाकणार आहे.
आता हे एक मिनिट होऊ द्या. आता हे चांगल्या प्रकारे शिजल्या गेलेले आहे. तर याच्यात मी आता मसाले टाकणार आहे. थोडासा तिखट, किंचित अशी हळद, धना पावडर, किंचित असा मसाला. याच्यात मी सांबार मसाला टाकणार आहे चवीसाठी. मु-, मुलं आवडीनं खातात हा. आता याला कलसून घेऊ. एक मिनिट कलसल्यानंतर आपण सुरुवात करणार आहोत बाकीच्या याला. चांगल्या प्रकारे कलर आलेला आहे याला. या फोडणीचा सुगंधही खूप छान येतोय. आता उकडून घेतलेल्या सुरगुंड्या याच्यामध्ये टाकणार आहे. याला कलसून घेणार आहे पुन्हा. सर्वच हे एकत्र करायचं आहे, मसाले आणि सुरगुंड्या एकत्र करून घ्यायचा आहे. याला एकरूप होण्यासाठी मेहनतही तेवढीच लागते. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. आता या सुरगुंड्या खाण्यासाठी तयार आहे, लहान मुलं मोठ्यांसाठी. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते. पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे हे.
गव्हाच्या सुरगुंड्याचा नाश्ता म्हणजेच आताच्या मुलांना आवडणारा पास्ता. आता सुरगुंड्याचा नाश्ता तयार झालेला आहे. लहान मुलांना द्या, आवडीने मुलं खातील, पुन्हा पुन्हा करून मागतील तुम्हाला. हा सुरगुंड्याचा नाश्ता तयार आहे. याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कम बॉक्समध्ये कमेंट करा. राधा खाद्य संस्कृतीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.